नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे, मागील वर्षाचे प्रश्न म्हणजे आपण PYQs ला सुरुवात केलेली आहे. तर आज त्याचा पार्ट 4 बघणार आहोत, ज्यामध्ये 2017 आणि 2018च्या महाराष्ट्र SET एक्झामिनेशन मधल्या पेपर 1 मधल्या Research Aptitude वरचे प्रश्न आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण टार्गेट सेट केलेला आहे 2011 पासून 2024 पर्यंतचे सर्व प्रश्न आपण युनिट वाईज कव्हर करणार आहोत. जर मागील सेशन्स तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते सेशन सुद्धा पाहून घ्या. ठीक आहे, आजचं सेशन सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचंय, कारण शेवटी मी तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहेत एक्झामिनेशनसाठी, राईट, जे की तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये खूप उपयुक्त ठरणार आहेत. आले लक्षात? चला तर सुरू करूया. लेक्चर सुरू करण्याआधी सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही जर महाराष्ट्र SET साठी तयारी करत आहात तर तुमच्यासाठी तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे महाराष्ट्र SET paper 1 फुल कोर्स, ज्यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहे, मॉक टेस्ट मिळणार आहेत, MCQs आणि PYQs PDF मिळणार आहे, लाईव्ह सेशन्स यामध्ये असतील, साप्ताहिक चाचणी, 2000 पेक्षा जास्त प्रश्न, या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत पेपर 1च्या प्रिपरेशनसाठी, जे की एक्झामिनेशन मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त स्कोर वाढवण्यासाठी तुमचं प्रिपरेशन करून घेतलं जाणार आहे. आले लक्षात? तर याची न्यू बॅच जी आहे ते येत्या 5 एप्रिल पासून सुरू होत आहे, तर सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे, पेपर 1चा कोर्स जॉईन केल्यानंतर तुम्हाला येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये 70 पेक्षा जास्त मार्क्स पेपर 1 मध्ये मिळणार म्हणजे मिळणारच. तर आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्स जॉईन करायचा आहे, किंवा ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र SET. ठीक आहे, महाराष्ट्र SET सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र SET 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
बघा, 16 एप्रिल 2017चा हा प्रश्न आहे पेपर 1 मधला. टू राईट स्टेटमेंट म्हणजेच आपण डॉट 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 चिंतन क्षमतेमुळे आपली विधाने क्रमाक्रमाने मुद्देसूद व सुसंबद्धपणे लिहू शकतो, याला काय म्हणतात? ॲक्युरेट, सायंटिफिक, लॉजिकल की क्लिअर? तर ऑब्व्हियसली हे काय आहे? हे लॉजिकल आहे, कारण आपण काय करतोय, प्रत्येक स्टेटमेंट जो आहे स्टेप बाय स्टेप कोहरंट मॅनरमध्ये लिहितो आहोत, त्याला काय म्हटलं जातं? लॉजिकल आहे. खालीलपैकी एक डॉट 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 ही संदर्भ सूची व्यवस्थापन संगणकीय आज्ञा प्रणाली आहे. एंड नोट, टर्निटिन, कॉपीस्केप की वायपर? राईट. बघा, असं आहे की one of the following is reference management software. काय आहे? रेफरन्स मॅनेजमेंट सॉफ्टवेअर आहे, तो कुठला आहे? तर तो आहे एंड नोट. ठीक आहे. पुढे, संशोधन लेखाचे सुरुवातीस लिहिला जातो किंवा लिहिले जाते त्याला काय म्हटलं जातं? समरी म्हटलं जातं, अब्स्ट्रॅक्ट म्हटलं जातं, सिनॉप्सिस म्हटलं जातं की प्रिफेस म्हटलं जातं? है ना. जेव्हा रिसर्च आर्टिकल लिहिला जातो, है ना, त्याच्या सुरुवातीला, है ना, रिसर्च आर्टिकलच्या सुरुवातीला काय असतं? समरी असतं, अब्स्ट्रॅक्ट असतं की सिनॉप्सिस असतं की प्रिफेस असतं? तर ते काय असतं? अब्स्ट्रॅक्ट, त्याला आपण सारांश म्हणतो, ज्यामध्ये रिसर्चमध्ये आपण काय केलेलं आहे, काय लिहिलेलं आहे, काय तथ्य किंवा रिसर्चचा जो मुद्दा आहे मेन, तो सारांश रूपामध्ये आपल्याला लिहायचा असतो. पुढे, जो प्रस्ताव तत्कालीन स्वरूपात पुढील संशोधन सुरू करण्यासाठी वापरला जातो त्यास डॉट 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 गृहीतक असं म्हटलं जातं. वन साइडेड, इंडक्टिव्ह, वर्किंग की non directional. A proposal that may be provisionally serve as a starting point for further research is known as. ते आहे वर्किंग. ठीक आहे, कुठला आहे? वर्किंग हायपोथेसिस, राईट. कारण तो काय होणार आहे पुढे, है ना, पुढे पुढे सुद्धा तो सुरू करण्यासाठी वापरला जाणार आहे, म्हणजे पुढे सुद्धा तो वापरला जाणार आहे, बरोबर. त्यामुळे त्याला वर्किंग म्हटलं जातं. ज्या संशोधन पत्रिकांचा उच्च त्या इतर पत्रिकापेक्षा जास्त महत्वाचे आहेत असे सर्वसाधारणपणे समजले जाते, right. Research journals with a high dot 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 are commonly considered to be more important than those with lower ones. Eigen factor, H index, impact factor की I-10 score, है ना. इम्पॅक्ट फॅक्टर, इम्पॅक्ट फॅक्टर वरती खूपदा प्रश्न एक्झामिनेशन मध्ये विचारलेले आहेत, याला तुम्ही हायलाइट करून ठेवा किंवा इम्पॉर्टंट म्हणून ठेवा, त्याला तरी चालेल. ठीक आहे.
पुढचा प्रश्न, या अल्पकालीन सखोल पाठ्यक्रमात लहान गटांनी समस्या समाधान किंवा नवीन तंत्रे आत्मसात करण्यास महत्त्व दिले जाते. A dot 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 is a short term intensive course for small group emphasizing problem solving or learning newer technique. त्याला काय म्हटलं जातं? वर्कशॉप म्हणतात, सेमिनार म्हणतात, समर स्कूल म्हणतात की रिफ्रेशर कोर्स? तर त्याला म्हटलं जातं वर्कशॉप, कार्यशाळा. ठीक आहे. पुढचे प्रश्न आहेत 28 जानेवारी 2018चे. ठीक आहे, या तारखेला जी एक्झामिनेशन झाली होती त्यामधले पेपर 1चे Research Aptitude मधले आता प्रश्न बघत आहोत आपण. डॉट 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 प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष व्यक्तिगतरित्या दिले जाईल. ठीक आहे, डॉट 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 हा वाक्यांश डॉट डॉट डॉटचे उदाहरण. बघा, संक्षिप्तता, परिवलित शैली, शब्दावडंबर की समानार्थकता सुलिखित. तर हे काय आहे? टॉटोलॉजी. ठीक आहे, समानार्थकता सुलिखित. पुढे डॉट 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 संभाव्य वाचकांना आकृष्ट करेल व त्याचबरोबर संशोधन अहवालांची संगणकीय आधार सामग्री सुलभतेने तयार करायला उपयोगी होईल. त्याला काय म्हटलं जातं? टायटल, समरी, अबस्ट्रॅक्ट की synopsis. A well written dot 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 attracts potential readers and facilitates the cataloging of research report in electronic database. है ना, ते काय आहे तुमचं? ते आहे तुमचं अबस्ट्रॅक्ट, सारांश. ठीक आहे. पुढे, a proposal that may be provisionally serve as a starting point for further research is known as. जो प्रस्ताव तात्पुरत्या स्वरूपात पुढील संशोधनासाठी है ना आरंभ बिंदू म्हणून वापरता येतो त्यास काय म्हटलं जातं? हायपोथेसिस, थेअरी, मॉडेल की प्रिन्सिपल? है ना, तर ते आहे हायपोथेसिस. आलं लक्षात? जो प्रस्ताव तात्पुरता स्वरूपात आहे, इथे लिहिले ना तात्पुरता, मग ते इथं संपलं. तात्पुरत्या स्वरूपात पुढील संशोधनासाठी आरंभ बिंदू आहे, त्यालाच काय म्हटलं जातं? हायपोथेसिस. बरोबर. त्यानंतर हायपोथेसिस टेस्टिंग होते आणि मग फायनल रिझल्ट जो आहे तो आपल्यासमोर येतो. A dot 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 is used to show exact values. आकडे बिनचूकपणे दर्शवण्यासाठीचा वापर होतो. ते काय आहे? Pie chart, table, bar diagram की डॉट प्लॉट? है ना, तर ते टेबल आहे. काय आहे? आकडे बिनचूकपणे दर्शवण्यासाठीचा याचा वापर केला जातो. टेबलचा वापर करून आपण काय करतो, पूर्ण डेटा जो आहे तो टेबल फॉर्मॅटमध्ये आखत असतो, जेणेकरून आपल्याला ॲक्युरेटली सगळे डेटा जी विश्लेषण करण्याची पद्धत असेल किंवा डेटा समजून घेण्यासाठी है ना ते उपयुक्त ठरतं सोप्या पद्धतीमध्ये.
पुढे, एखाद्या विस्तृत शास्त्रीय विषयाचे बाबतीत खालीलपैकी माहितीचा अत्याधुनिक व विश्वसनीय स्रोत कोणता असेल? Research paper, bibliography, review article की न्यू टेक्स्टबुक, है ना? Which of the following is the most recent and dependable source of information on broad scientific topic? तर तो आहे तुमचा review article, right? Review article हा करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघा, एखाद्या नियतकालिकाचे संशोधकांसाठी सर्वंकष महत्त्व दर्शवणारा सर्वोत्तम सूचक डॉट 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 आहे. Garfield quotient, impact factor, eigen factor, G index, right? याचा आन्सर सुद्धा इम्पॅक्ट फॅक्टरच आहे, है ना? आता बघा, जसं की 2017चा पेपर बघितला आपण इथेच, त्याच्यात इम्पॅक्ट फॅक्टरचा प्रश्न आहे. 2018चा बघितलं, त्यात सुद्धा इम्पॅक्ट फॅक्टरचा प्रश्न आहे, right? So this is highlighted topic. Impact factor जणू काही एक्झामिनरला खूपच आवडतं, म्हणून तो काय करतोय, यामध्ये प्रश्न टाकतोय. All right, so this is all about today's session everyone. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, आता तुम्ही इथपर्यंत शेवटपर्यंत पोहोचलात म्हणजे तुम्ही नक्कीच सिरियसली प्रिपरेशन करत आहात, राईट? तर तुम्हाला ट्रिक मी सांगतो बघा, ही महत्वाची ट्रिक आहे, खूप महत्वाची आहे. जेव्हा तुम्ही पेपर सोडवत असतात त्यामध्ये एक चूक होत असते की तुम्ही प्रत्येक प्रश्नाला जास्त वेळ देता, है ना? तर तसं नाही करायचं, तुम्हाला एका प्रश्नासाठी 1 मिनिटापेक्षा जास्त वेळ द्यायचा नाही. I am talking about paper 1, ठीक आहे? पेपर 1 बद्दल बोलतो आहे मी. पेपर 1 मध्ये एका प्रश्नाला 1 मिनिटापेक्षा जास्त द्यायचं नाही, म्हणजे 50 प्रश्न आहेत तर ते तुमचे 50 मिनिटमध्ये झाले पाहिजेत, ठीक आहे? जे उरलेले 10 मिनिट आहेत त्याला रिव्ह्यूसाठी ठेवायचं आहे, कळलं? कारण यामध्ये ऑनलाईन एक्झाम नाहीये, तुम्हाला दोन्ही पेपरसाठी 3 तास नाही मिळणार आहे जसं की नेटसाठी मिळतं. तुम्हाला एका पेपरला 60 मिनिटच मिळतील आणि 60 मिनिटानंतर तुमचा पेपर घेतला जाईल, राईट? त्यामुळे 10 मिनिट तरी ॲटलिस्ट रिव्ह्यूसाठी ठेवा, राईट? सो असं तुम्हाला ट्रिक करायचं आहे, आलं लक्षात? सो प्रत्येक प्रश्नाला 1 मिनिटापेक्षा जास्त वेळ खर्च करायचा नाही, अदरवाईज तुमचे प्रश्न राहतील आणि तुम्ही कमी मार्क्समुळे 1-2 मार्कामुळे सुद्धा तुमचा पेपर जाऊ शकतो, क्वालिफिकेशन तुमचं जाऊ शकतं, ठीक आहे? क्वालिफाय होणार नाही मग, ठीक आहे? सो मित्रांनो, आणखीन एक गोष्ट, तुम्ही पेपर 2 सुद्धा कोर्स आपल्याकडे आहे, तो जॉईन करू शकता. पेपर 2 साठी तुम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि फटाफट जॉईन करून घ्यायचा आहे, ठीक आहे? चलो, bye bye, have a great day, see you in the next session.